नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय? झालं का जेवणचं, दुपारचं जेवण वगैरे? माझं पण झालं आहे जेवण. म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. सकाळी नाही टाकला, नाही टाईम भेटला मला, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकावा. त्याच्यामुळं मग म्हटलं बसले आत्ता, जेवण वगैरे झालं आहे माझं. कपडे धुवायचे आहेत अजून, भांडे घासायचे आहेत, आवरायचं आहे घरातलं काम. तुमचं झालं आहे का जेवण वगैरे? माझं पण झालं आहे आणि आवरायचं आहे आता. आज काय पाऊस वगैरे नाही, आता बाहेर भाऊ ऊन पडले चांगलं. पावसाने आज सुट्टी दिली. थोडा आराम पण करायचा आहे. दवाखान्यात जायचं होतं बरं का, डोळे तपासायला, पण मला वेळ नाही भेटला आज. डोळे का माझ्या आतमधून दुखत्यातले, त्याच्यामुळे मग असं दिसायला मला असा प्रॉब्लेम होतो आहे थोडासा, सलतेत आतमध्ये असे जास्त. तर काय चाललं आहे मग अजून भाऊ बहिणींचं आपल्या? आवडतात का माझे व्हिडिओ? नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक करत जा व्हिडिओ बघितला तर. आवडत असले तरीच लाईक करा, नसले आवडत तरी लाईक करत जा आणि छान अशा कमेंट करत जा. तरी चांगल्या कमेंट करते, छान वाटतं तुमच्या कमेंट वाचून. तर thank you so much आणि असा सपोर्ट राहू द्या, तुमचा सपोर्टची गरज आहे. आणि टाकते जसा वेळ भेटेल तसं, कामातून काम पण गरजेचंच आहे करणं आणि वेळ पण पाहिजे ना, त्याच्यामुळे जसा वेळ भेटेल तसं मी टाकते, तर तसे बघत जा तुम्ही. पहिल्याने म्हणजे टाकायचे बरोबर बरं का टायमावर, सकाळ संध्याकाळ म्हणजे असे दोन टाकायचे, कधी एक टाकायचे, असं जसा वेळ भेटेल तसं. पण आता काय झालं या म्हणजे 4-5 महिन्यापासून जरा व्हिडिओ म्हणजे येत नाहीत व्यवस्थित असे माझे, बरोबर टायमाला येत नाहीत, कधी पण असे टाकते मी. तर जसा टायमिंग भेटेल तसं आता टाकते, काय करणार. आता पहिले बरोबर दररोज सकाळचा असायचा एक, दुपारचा एक, संध्याकाळचा, कधी 3 टाकायचे कधी 2 टाकायचे. तर जाऊ द्या, जसं येते तसे बघा, जसं टायमिंग ॲडजस्ट होतं तसं मी ॲडजस्ट करते आणि टाकते. तर नक्की सपोर्ट करा बरं का. गरम होतं आहे खूप आता, पाऊस बंद झाला आहे ना, तर आता गरम होतं आहे. आणि सारखा पाऊस पण चालू असला ना तर मग आजारी पडायचे लक्षणं असे. तर आज दिवसभर काय आला नाही पाऊस, ऊन पडले मस्तपैकी आता बाहेर. चला आवरते काम, दूध ठेवले गरम करायला.
कपडे धुते आता, भांडे घासते, थोडा आराम करते 1-1.5 तास. आणि सकाळी लवकर उठावं लागतं मला, तर मग आराम तर पाहिजेच ना, नाही तर तब्येत खराब होऊन जाते मग आराम नसल्यावर. मग डोकं बंद बंद करतं, दुखतं, डोळे तर अजूनच दुखतात मग जास्त डोळ्याला आराम नसल्यावर. त्याच्यामुळे 1-1.5 तास तरी आराम पाहिजे, मग काय नाही वाटत. चला जायचं आहे आपल्या आईवडिलांना भेटायला आता. आवरावरी करायची, जायचं आहे. गावाला पण लय पाऊस पडतोय, काय करावा. पावसात तर जाऊच वाटत नाही, पण आता काय जावंच लागेल. रस्ता नसतो चांगला जायला, चिखल चिखल असतोय सगळा, रिक्षा जात नाही तिथपर्यंत, मग चालत जावं लागतंय. काय करायचं. गावचे पाऊस लय डेंजर असतात, लय भीती वाटते गावच्या पावसाची. इकडे मुंबईला काय वाटत नाही, पाऊस आला काय आणि गेला काय, रात्री जरी आला तर म्हणजे असं वाटत नाही बाबा आपल्याला, किती पाऊस झाला तरी पाणी म्हणजे असं साचत वगैरे नाही आहे आपण समजा जे राहतोय तिथं. गावाकडं किती नुकसान झालं आहे लोकांचं, शेतीचं, पिकं गेले सगळे, काय करायचं. किती लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले, जनावरं ढोरं वाहून गेले पाण्यात. खूप वाईट आहे परिस्थिती, खूप बेकार आहे बाबा, काय करायचं. माणसं पण वाहून गेले किती, खूप बेकार परिस्थिती झाली, खूप वाईट वाटतंय. काय असं नाही व्हायला पाहिजे, पण आता काय. तर चला आवरते आता, दूध गरम झालंय का बघते, गॅस बंद करते. नाही झालं अजून, अजून बघा भांडे राहिलेत घासायची. आता हे भांडे घासते, दूध गरम होईल, मग कपडे धुते, कपडे भिजत टाकलेले आहेत. तर चला आवरते मी आता. हाय सगळ्यांना, काय चाललंय?
संध्याकाळचे वाजले आहेत 7:30. तर चला मी आता चहा बनवलाय, चहा पिते. तुमचा झाला का चहा वगैरे? तर मी पण आता चहा पिते. तर म्हणलं चला एक व्हिडिओ टाकू. आणि इकडे भात टाकला शिजायला. इकडे एक पोळी उरली होती, तिला तूप लावले, गरम केली आणि खाते चहासोबत. आणि कांद्याची पात करायची आपल्याला मस्त मुगाची डाळ टाकून. हे बघा, चहा पिते अगोदर, मग मुगाची डाळ करते आणि बाजरीची भाकरी मस्तपैकी. तर कोणाकोणाला आवडते सांगा नक्की. तर मी अगोदर चहा पिते आता. चहा वगैरे पिऊन झालाय बरं का माझा. आणि आता कांद्याची पात बनवते. लसूण वगैरे हिरवी मिरची टाकली आणि <coughs> मुगाची डाळ, मीठ बघा तुम्हाला दाखवते. मुगाची डाळ बनवते. मुगाची डाळ टाकून मस्तपैकी मस्तपैकी आता तयार झालेली आहे. थोडं 5 मिनटं ठेवते आणि मग आता वरण बनवून घेते आणि बाजरीची भाकरी. इकडे भात पण तयार झालेला आहे. कुकरमध्ये डाळ शिजली. आता कुकर थंड झाल्यावर ह्याला फोडणी देते मग लसणाची, जिरे लसणाची आणि राईची. डाळीला तडका दिलेला आहे. मस्त राई, जिरा, लसूण, कढीपत्ता, तिखट बनवली बघा मस्तपैकी. इकडं कांद्याची पात तयार होती. पात तयार झाली आहे आणि बाजरीची भाकरी. अजून भांडे घासायचे राहिलेत बघा. कांद्याच्या पातीसोबत बाजरीची भाकर छान लागते एकदम. आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा असला ना तर बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं. बघा छान अशी फुगली भाकर मस्त. हे बघा, खूप छान भाजली भाकर मस्तपैकी. आवरलं आहे सगळं काम, स्वयंपाक वगैरे झाला आहे मस्तपैकी. भांडे वगैरे पण घासले, गॅस वाटा सगळं क्लीन केलं आहे. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. Bye bye.